HP, Asus, Samsung, Dell, Lenovo, MSI, Acer सर्व नामांकित कंपन्यांचे लॅपटॉप, सर्व मॉडेल आता आपल्या पवन मोबाईल अँड इलेक्ट्रॉनिक्समध्ये उपलब्ध. शिवाय branded accessories, printer, biometric, CCTV, branded desktop, assemble gaming desktop उपलब्ध. लॅपटॉप, डेस्कटॉप, प्रिंटरसाठी फायनान्स उपलब्ध. तेव्हा आजच भेटा पवन mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546.
आंधळकर हायस्कूलमध्ये मुलींना स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण व योग शिबिर उत्साहात संपन्न. आंधळी येथील श्री दत्त एज्युकेशन सोसायटी अंकलखोप संचलित हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळीमध्ये ग्रामपंचायत आंधळी, आरोग्य विभाग, आस्था केंद्र व नवोदय कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या वतीने योग शिबिर व मुलींसाठी स्वसंरक्षण प्रशिक्षण उत्साहात संपन्न झाले. यावेळी योग शिक्षक श्रीकांत नाझरे व पांडुरंग चव्हाण यांनी पद्मासन, ताडासन, मयुरासन आदी आसनांची माहिती देऊन प्रात्यक्षिक सर्वांकडून करून घेतले. तसेच योगेश रुपटक्के यांनी मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले. यावेळी डिजिटल शाळा, भव्य क्रीडांगण, विविध उपक्रम, कला, क्रीडा, विज्ञान, शिष्यवृत्ती परीक्षांमधील यश, शैक्षणिक गुणवत्ता, परसबाग स्वच्छता व वर्ग सजावट इत्यादी निकषांच्या आधारावर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धेमध्ये विद्यालयाने पलूस केंद्रात प्रथम क्रमांक पटकवल्याबद्दल शिक्षण विभागाच्या वतीने केंद्रप्रमुख राम चव्हाण यांच्या हस्ते मुख्याध्यापक व स्टाफचा सत्कार करण्यात आला. यावेळी अभिजित सावंत, सारिका दरेकर, सागर मासाळ, नागेश धनवडे, शुक्राणा शिकलगार, अभिनंदन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन अमर पाटील, धीरज बंडगर, उज्ज्वला गुरव, सोनल कांबळे, श्वेता पाटील, प्रियंका पाटील, राजेंद्र खामकर, राहुल पाटील, धर्मराज चौधरी, भीमराव जाधव, प्रकाश बंगाल व समीर कोळेकर यांनी केले. तसेच सूत्रसंचालन मंगेश माने तर स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक जयवंत मोहिते यांनी केले व आभार रमेश गायकवाड यांनी मानले.